हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत हिरव्या मसाल्याची fish. त्यामध्ये आपण हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या वाटणामध्ये आपण कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये छान अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडं जिरं घातलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण मस्त असं वाटण घातलेलं आहे. थोडंसं लाल तिखट, मीठ, हळद घातलेले आहे हिरव्या मसाल्यामध्ये आणि वरून ते छान असा बांगडा घेतलेला आहे मस्त रसदार असा आणि त्याच्यावरती मॅरिनेशन केलेलं आहे. ते मॅरिनेशन झाल्यानंतर आपण रवा घेऊया. रव्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्या मिठामध्ये त्या रव्यामध्ये आपण तो fish छान असा मागे पुढे करून घोळवून घ्यायचा आहे. छान असे त्याला रवा लावून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं आहे. त्यामध्ये आपण fish fry करून घेऊया मस्तपैकी. fish छान अशी अलटून पलटून घेतल्यानंतर छान थोडी वाफवून घेऊया, झाकण लावूया. बघा आपली fish काय छान रेडी झाली आहे. चला तर त्याला डेकोरेशन करूया. त्याला डेकोरेशन करण्यासाठी, डेकोरेटिव्ह करण्यासाठी आपण त्यामध्ये fish टाकली आहे. थोडं.